इथे ही भांडी दिसत आहेत ना, तर ती मोड द्यायची आहेत. बारीक सारीक आहेत, काहींचे काट वगैरे असे झालेले आहेत, काही काहींना चेप आलेले आहेत. आता हा हंडा दिसतोय ना, तो असं गळत होता. मग अशी बारीक सारीक अशी सगळी जी काय होती मोड द्यायची ती काढलेली आहे. आणि दुकानात आले. दुकानात फोन करून गेलेलं बरं पडतं, कारण काही वेळेला दुकान बंद असू शकतं, काय असू शकतं. आणि बाहेर बघा उजेड आहे. हे नंतर अशासाठी दाखवलं कारण ते घालेपर्यंत वगैरे बराच वेळ झाला. तर हे मिक्स आहे आणि अल्युमिनियम स्टील वगैरे सगळं मिक्स आहे, तर ते एकत्रच सगळं घेऊन गेलेले. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ही सगळी मोड घेऊन आली ना, ते इथं एका दुकानात घालते भांड्याच्या आणि बघूया त्याबद्दल काय घ्यायचं. तर असं त्यांनी जे काय मोड घातलं ना त्याची ही अशी रक्कम झाली म्हणून दिलेलं माझ्याकडं, त्याचं वजन वगैरे असं सगळं एकत्र करून दिलेलं. तर आता आपल्याला काय भांडी लागत असेल तर घ्यायची, कारण इथं ते म्हटले की आम्ही पैसे देत नाही, जर मोड आणली ना तर त्याबद्दल भांडीच घ्यावी लागतात, म्हणून भांडी बघते. आता मोड घेऊन जाताना केवढी घेऊन गेलेले बघा, आणि आणताना की किती म्हणजे त्यात बसले मी दिले वर आणि पैसे थोडे, कारण थोडीफार आणि भांडी खरेदी केली, पण जितकी भांडी दिलेली जेवढी होती त्याच्या कितीतरी प्रमाणात कमी असली तरी आत्ता त्याचा रेट काय होतो, मोड जी असते आपण जेव्हा घेतलेली असते ना तेव्हा किंमत खूप मोजलेली असते, त्यासाठी आपण जेव्हा मोडीत जातं तेव्हा मात्र त्याची किंमत अगदी कमी असते. भांडी घेऊन पण आणि थोडीफार खरेदी करायची आहे तेव्हा त्यासाठी पण जाणार आहे. तर हे आधी आटपूया म्हटलं. तर भांडी कोणकोणती बघायची ती चाललेलं, डबे वेगवेगळ्या प्रकारचे बघितले आणि काही भांडी खरेदी केलेली आहेत, ती ना घरी गेल्यावर दाखवते कोणती कोणती मी भांडी खरेदी केली. आणि आपण साडीच्या दुकानात गेल्यावर जसं होतं ना तसंच भांड्याच्या दुकानात गेल्यावर पण आपलं होतं. कारण म्हणजे मी लिस्ट काढून घेणार होते, हर्षदाला म्हणत होते अगं लिहून घे म्हणजे कसं बरं पडतं आपल्याला, अगदी ज्या वस्तू घ्यायच्या त्या आधी घेतल्या जातात. होतं असं की आपण गेलो की वेगळ्याच वस्तू घेतात आणि आपल्याला ज्या घ्यायच्या असतात ना त्या राहतात, आणि झालंही तसंच, ज्या अगदी मला घ्यायच्या होत्या ना त्या राहिल्या, आता पुन्हा कधीतरी जावं लागेल. तर हे असे जसे मसाल्याचे डबे लागले ना तसेच रिकामेही तसे डबे आलेले आहेत. आणि हे चमचे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे चमचे वगैरे, भांडी इतक्या प्रकारची पितळेची वगैरे पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वगैरे वेगवेगळ्या आकारामध्ये छान छान भांडी आलेली आहेत. हे चमच्यांचेच प्रकार कितीतरी असतात. तर हे डबे आणि म्हटले दाखवते म्हणून त्यांनी दाखवले, आणि मला जे घ्यायचं होतं त्यात एकच साईज होती फक्त. नंतर येतील म्हटले, आठ दहा दिवसात येईल तेव्हा बघून जा. पण तोपर्यंत त्यांनी तुर्तास हे जे होते ते दाखवले.
पण हे काय मला पसंत पडले नाहीत. दुसरे होते तेच म्हटले आठ दहा दिवसांनी येतील ते, त्यामुळे सध्या त्यातला मी एकच घेतला. बाकीच्या नंतर कधी येतील तेव्हा बघायला जाता येईल. प्लेट वगैरे गाळणी वगैरे घ्यायची होते. स्टीलच्या बुट्ट्या मोठ्या असतात त्या पण बघा असे म्हणत होते, पण ते लक्षातच नाही आलं आणि ते राहिलं. आणि बाकीचं काय काय होतं ते घेतलं. आणि घेतल्यावर काय केलं, नावं घालून घेतले, कारण प्रेझेंट पण द्यायचं होतं एका ठिकाणी, तर तेही घेतलं. आणि मला जी काही घरात लागतात थोडीफार तर तीही भांडी घेतली. जुनी भांडी घालताना पण ना थोडीशी हळहळ वाटते, कारण किती त्याला समजा चीर पडलेली असू देत, काही होल पडलेलं असू दे, पण काय होतं की त्यात आपला जीव अडकलेला असतो. बरीच वर्ष त्याच्यावर आपण संसार केलेला असतो, भांडी बरीच वर्ष वापरलेली असतात, पण काय असतं काही एका वेळेला ती काढणं आवश्यक असतं. आपण स्त्रियांचं कसं असतं, सगळ्यामध्ये आपला जीव गुंतत असतो. लगेच नाव टाकून पण घेतली. छोटे चमचे घेतले तेवढ्यावर नाव तेवढी राहिली, बाकी सगळ्यांवर नाव घालून घेतली. मोड द्यायची असली ना, म्हणजे मला असं वाटतं की मोड द्यायची असली ना, आपण भांडी घ्यायची असेल ना, तर ते एकच काम ठेवावं. मला मी काय केलं, एक दोन तीन काम म्हटलं लागलंच रोडचे सगळे होतात ती करून घ्यावी. आणि मोड घालण्यात कसं वेळ होतो तसा, मोड घालायची पुन्हा आपण भांडी ती बघायची, त्यात वेळ जातो बराचसा. आणि मला ती खरेदी जी मी पुढं करणार आहे ना ती पण करणं आवश्यक होतं. पुढं सांगते आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये पण ते कळेलच आपल्याला ती का खरेदी करते. तर भांडी बघा किती छान छान आहेत, बघितल्याबरोबर तिथे असं होतं की बघतच राहावी भांडी असं होतं. तर मगाशी किती उजेड होता आणि आता बघा एवढी फक्त भांडी देऊन ती मोड देऊन आणि भांडी घेण्यात एवढा वेळ गेला, एवढा अंधार पडला आता. आणि हे रोडला आपण आलो आहे आणि अशी गडबड झाली. आणि या गडबडीतच ना एक दोन गोष्टी शेअर करायच्या राहिल्या, ते पुढच्या व्हिडिओत सांगते की कोणत्या गोष्टी शेअर करायच्या राहिल्या. तर इथे बघा हे दिसत नाही राख्यांचे स्टॉल लागलेले आहेत, कारण आता श्रावण महिना चालू होईल आणि रक्षाबंधन म्हणजे नागपंचमीनंतर रक्षाबंधन येईल. आणि आता एक दोन ठिकाणीच दिसल्या, पण राख्या भरपूर अशा आहेत. आणि यानंतर एक म्हटलं पाच सहा दिवसांनी भरपूर अगदी स्टॉल लागतील, त्या दुकानांमध्ये पण असतात राख्या बऱ्याचशा. आता एक दोन ठिकाणीच दिसल्या आणि मला वेळही नव्हता जास्त, त्यामुळे मी जास्त काय बघत बसले नाही. तर ते रोडलाच ना स्वामी समर्थांचं मंदिर आहे. आम्हाला मठ आहे ना तसं लांब पडतो, पण हे मंदिर तसं जवळ आहे. तर मंदिरामध्ये म्हटलं जाऊन येऊया, दर्शन घेऊन आले. महाद्वार रोडलाच आहे हे मंदिर. म्हणजे आपण महालक्ष्मीचे मंदिर म्हणजे रोडवरून जाताना ना बिनखांबीकडे निघालो की हे मंदिर लागतं आपल्याला स्वामी समर्थांचं. अजूनही थोडीफार खरेदी करायची आहे, तर तीही म्हटलं करायची आहे. पण देऊळ दिसलं की आपले अचानक पाय थांबतात आणि आपोआप आपली पावलं वळ वळतातच तिकडे. तर इथे एका दुकानात आलो आहे, कपड्यांची खरेदी आहे, थोडी एक खरेदी, कारण मी तुम्हाला गारव्याचा जो व्हिडिओ शेअर केलेला ना, तर ते लग्न झालेली भाची आहे, तर तिला जेवायला बोलवायचं आहे आणि मग कपडे हवेत. तर साडी तिला घेऊन ठेवलेली होती, मध्ये मी त्या साड्या घेतलेल्या तेव्हाच घेतलेली, पण हे शर्ट पीस पॅन्ट पीस वगैरे तर ते बघायचे होते. आणि एक दोन जादाच म्हटलं घ्या मग, कारण मग अचानक कोण आलं ना घरी की बरं पडतं. आणि आता शिल्लक नाही येतच माझ्याकडं, असले की बरं पडतं, काही वेळेला असतात पण काही वेळेला काही होतं काय देऊन देऊन संपलेले असतात, तर दोन तीन म्हटलं घ्यावे, त्यामुळे मी जादाचेच घेऊन ठेवले एक दोन. इथे छान म्हणजे रिजनेबल रेट पण आहे, कारण वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आणि वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत. तर तिथून बाहेर पडलो आणि रोडला येताना थोडी भाजी लागली, ती येता येता म्हटलं भाजी घ्यावी. थोडी भाजी खरेदी केली, मुळा शेपू वगैरे घेतलं. ते मेथी होती पण मेथी ना मोठ्या मोठ्या पानांची होती, म्हटलं राहू दे. मुळा घेतला ना तो त्याचा जरासा वेगळा प्रकार करायचा म्हणते, केला ना वेगळा प्रकार नक्कीच शेअर करेन. तर हे तोतापुरी आंबे ते पण बघितले. काही ठिकाणी असे एकदम मऊसर आहेत, काही ठिकाणी जरा बऱ्यापैकी बघून घ्यावे लागतात, कारण आता या ह्याला ना मऊसर असतात. आणि हे आपलं महालक्ष्मीचं मंदिर, अंबाबाईचं मंदिर आहे. वेळ बघा बराच झालेला आहे, सात वाजून गेलेत आणि अजून आम्ही इथेच रोडवर आहे. घरी जाऊन थोडंफार जेवणही करायचं आहे. तर ही भाजी जी आणली ना ती म्हणजे लगेच करूया, छान वाटते ना ताजी भाजी. आता त्यांनी कधी काढून आणली कोणास ठाऊक, पण आपल्याला आपण घरी आणली की ती ताजी भाजी आपल्या म्हणण्यानुसार. तर भाजी नीट केली आणि हे असं पाणी बघा भरपूर निघतं, दोन तीन वेळा धुवून काढली मी ती भाजी, कारण पावसात चिखल वगैरे बरंच माती वगैरे उडलेली असते. तर ही शेपूची भाजी फोडणी टाकली अशी. आणि अजून भाकरी करायची आहे. तर भाजीला लसूण वगैरे जरा जास्त घालते मी या भाजीला, कांदा थोडासा, मिरची वगैरे घालून छानपैकी फोडणी देऊन ठेवायची आणि मग नंतर शेवटी शेंगदाण्याचं कूट वगैरे घालायचा. भाजी नीट करायच्या आधी कुकर लावून घेतलेला आणि म्हटलं मग भाजी टाकून घ्यावी आणि मग भाकरी करावी. तर भाजी शिजेपर्यंत ना तुमच्याशी शेअर करते जी भांडी आणली ती, आणि मग नंतर भाकरी करेन गरम गरम.
तर मोड वगैरे घातली ना, त्याचं साहित्य म्हणजे जे काही मला घरात पाहिजे होतं ते आणलं. डबे चार पाच दिले तरी पुन्हा त्याबदल्यात आणले डबे, ते तेवढे आणलेले नाहीत, थोडंफार म्हटलं कमी केलेलंच बरं, पण साहित्य ठेवायला लागतंच आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हंडा कळशी घेतली, तर ते इथे दिसत नाही आहे, ते देऊन टाकलं लगेच, कारण ते प्रेझेंट द्यायचं होतं हंडा कळशी, त्यामुळे ते नाव घालताना बघितलं असेल तुम्ही, ती क्लिप आधी सोडली. तर काय काय आणलं, हे घरात काय काय आणलं ते दाखवते. तर मोड दिली ना तर त्याचे पैसे आणि थोडे पैसे वर द्यावे लागले, ते पण घेतलं, हेही घेतलं, त्यामुळे थोडे पैसे वर द्यायला लागले. तर दाखवते काय काय घेतलं. हा डबा एक घेतला, कारण डबे मोठे वगैरे दिलेले बघितले तुम्ही, मग आपल्याला हे होतं ठेवायला वगैरे साहित्य. आणि हे बऱ्यापैकी घट्ट आहे, तिथं पण बघितलं असाल उघडायला हे होतं. हे एक उलट ना आहेत, पण आपली हे असते ना असं म्हणजे भाजी.
चाकू एक आहे, पण काय होतं मी एक घेतला ना कुणाला तर नेमका पाहिजे असतो, म्हणजे घरातच आपल्याला दोन्हीकडे दोन चिरता येतं, काहीतरी असलं तर चिरायला वगैरे बरं पडतं. आणि असे चमचे, चमचे किती असले तरी कमीच पडतात. हळदी कुंकवाचे हे दोन ह्याचंच घेतलं, हळदी कुंकू फक्त ठेवायचं आहे मला, कारण बाकीचा डबा वेगळाच आहे. हा एक आवडला म्हणून घेतला, कारण ह्याची हे तशी कमी आहे बघ, उंची कमी आहे, पण आवडलं, छान वाटलं. पण आता काय ठेवायचं नसतो म्हणून आणलं तरी. काय कसं आहे ते ते म्हटले इथं कागद आहे, पण तर कसा काढ काढून घ्यायला पाहिजे होतं त्यांच्याकडनं खरं म्हणजे. म्हटली पाठीमागे पुढे मग कागद असतो, कारण इथं जरा स्क्रॅचेस दिसले मला, ते म्हटले बस साहित्य बरंच घ्यायचं असतं आपल्याला. हे ते आपण म्हणतोय मी कमी करणार आणि थोडंफार आणतो, पण बघितलं मी केवढं म्हणजे त्यातलं हे केलं. आणि हा डबा, तर म्हणजे डबेच असेच डबे घ्यायचे म्हणून गेलेले मी, वेगवेगळी साईज असते ना, तर ते चौदाला हा भारीच आहे ना दोन नंबर.
आता ही सगळी जी भांडी आहेत ना त्याचे स्टिकर्स पहिले काढणार, गरम करायचे जरासं, त्यामुळे स्टिकर पटकन निघतात आणि मग घासून घ्यायचे आणि मग सुकवून घ्यायचे, कारण हात लागलेले असतात, धूळ वगैरे त्यावर पडलेली असते, कारण बाहेर दुकानात असतात.
सुंदर
त्यामुळे घरात आणले की पहिलं स्वच्छ करून घ्यायचे आणि मग वापरायला घ्यायचे.
छान वाटलं
नवीन कोणत्याही प्रकारची भांडी आणली ना तर ही काळजी मात्र घेतली पाहिजे की ते स्वच्छ केली पाहिजेत वापरण्यापूर्वी.
काय नाही, हा छान वाटला, हर्षदाला आवडला म्हणून घेतला. असं घ्यायचं होतं पळ्या घ्यायचं होतं बरंच, बघू आणि कधीतरी जाता येईल.
जे घ्यायचं ते राहिलं.
हां हां गाळणी घ्यायची राहिली, गाळणी घ्यायची होती मला, जाऊन आता कधीतरी खरेदी करणं ते लि लिहायला पाहिजे लिस्ट, कधी पण लिहायला ना बरं पडतं.
गाळणी.
कदाचित मी नेहमी खरं म्हणजे लिस्ट लिहून लिहूनच नेते. ह्याला हर्षदा दोन चार वेळा म्हटलं का जरा लिहून घे लिहून घे, घेतलंच नाही. गाळणी मला आधी पहिली लिहायची होती लिस्टमध्ये, तेच होतं पहिलं माझ्या, बाकीचं काही येऊ दे पण गाळणी घ्यायची, गाळणी राहिली आणि आणि असं काही काही साहित्य राहिलेलं आहे. मोड घालून ही आणलीत भांडी, थोडीफार पैसे घातले. आणि काय होतं बदल थोडेफार करावेच लागतात, कारण ते असं साहित्य ते बऱ्याच वर्षांचं असतं, ते पुन्हा ते तसंच यूज करायचं नाही, काय आपलं कुठेतरी हे झालेलं असतं, कुठे चीर गेली काय गेलं तर ते बदलावंच लागतं. तशी काढून ठेवलेली होती, ती काढून ठेवलेली होती बरीच, ती दिली आणि आणली मोड. आणि तर आणि एक महत्त्वाचं म्हणजे मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आता लाईक केलं ना व्हिडिओ व्हिडिओला की हाईप म्हणून ऑप्शन येतो, तर तोही आपण हे करत जावा, प्रेस करत जावा आणि त्यानंतर पॉईंट येतात तर तेही देत जावा. या तुमच्या एका लाईकमुळे, हाईपमुळे आणि पॉईंटमुळे आपलं चॅनल जे आहे ते ग्रो होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी मदत होईल तुमची एका ह्याच्यामुळे. आणि ह्याला कोणतंही पे करावं लागत नाही, म्हणजे ह्याला कोणतेही चार्जेस नाही आहेत. तर हे अशी मदत म्हणजे माझ्यासारख्याच सगळ्यांना करत जावं, आपल्या एकटीलाच नव्हे तर सगळ्यांनाच करत जावं हे. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.